नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालाला दहा दिवस पूर्ण झाल्यानंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येत आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाची अनेक बैठका झाल्यानंतर आता एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सामील होणार असल्याची माहिती समोर आली आहे. शपथविधीवेळी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचे समोर आले आहे. नुकतंच वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली, त्यानंतर ही माहिती समोर आली आहे. दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटायला गेल्याच्या सहा दिवसानंतर काल पुन्हा एकदा फडणवीस आणि शिंदे समोरासमोर भेटले आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये सामील व्हावे यासाठी देवेंद्र फडणवीसांनी त्यांची समजूत काढली असल्याचे समोर आले आहे. शिवसेनेमधील नेत्यांनी सांगितले की आज भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक केंद्रातून पाठविलेले निरीक्षक केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या बैठकीनंतर ते दोघे एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत सत्ता स्थापनेबाबत अंतिम निश्चित होण्याची शक्यता आहे. तसेच आज देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचाही दावा केला जाणार आहे. शिवसेनेमधील मिळालेल्या माहितीनुसार केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर काही दिवसांनी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला अंतिम ठरल्यानंतर इतर मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. शिवसेनेच्या एका नेत्याने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की खाते वाटपात अद्याप अद्याप चर्चा झालेली नाही. गृह खाते कुणाला मिळणार याची निश्चिती झालेली नाही. सत्ता स्थापनेनंतर कोणते खाते कुणाला मिळणार हे लवकरच समोर येईल. या भेटीत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. शिंदे आणि फडणवीसांच्या भेटीवरून शिंदे गटाचे प्रवक्ते किरण पावसकर यांनी प्रतिक्रिया देत फडणवीसांची भेट का घेतली याविषयी माहिती सांगितली आहे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, महायुतीमध्ये कधीही नाराजी नव्हती. नाराजीचा काही प्रश्नच नाही. एकनाथ शिंदे यांची तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे ते रुग्णालयात दाखल झाले होते. मात्र माध्यमात चर्चा झाल्या की ते नाराज आहेत. महाराष्ट्रातील जनतेने भरभरून एवढे त्यांना मतदान केले, तसे येणारा कार्यक्रम देखील मोठा व्हावा आणि त्यामध्ये शिवसेना देखील असणार आहे, असे किरण पावसकर यांनी म्हटले आहे.